आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. सामाजिक भावनेतून रत्नागिरी येथे गोरगरीब रुग्णांसाठी मोफत आरोग्य सेवा सुरू केली जात असल्याची माहिती जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था महाराष्ट्राचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांनी दिली आहे.
सकाळी 10 वाजता आपण भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरीमध्ये सुरू करतो. गेले अनेक वर्ष रत्नागिरी जिल्ह्यात काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातत्याने जाणवलं का रुग्णालयाची कुठेतरी कमतरता आहे. सिव्हिल रुग्णालय असेल, वैद्यकीय रुग्णालयामध्ये कर्मचारी वर्गाबाबत उणीव जाणवली का एक 40-50% सरकारी डॉक्टर्स किंवा इतर स्टाफ नाही आहे. अशा वेळेस रत्नागिरी जिल्ह्याचा रुग्ण एकतर आम्ही मेडिकल कॅम्पमार्फत पालघर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलला घेऊन जायचो किंवा ठाण्याला घेऊन जायचो, किंवा इतर गोरगरीब आमचा समाज बांधव कोल्हापूरला जावं लागायचं, लाखो रुपये बिल भरावं लागायचं, मुंबईला जावं लागायचं. इथे वैद्यकीय व्यवस्था नसल्याची सातत्याने जाणीव होत होती. त्या दृष्टीने ज्याप्रमाणे पालघर जिल्ह्यामध्ये भगवान महादेव सांबरे रुग्णालय 2014पासून सुरू आहे का अगदी मेडिसिन सहित संपूर्ण व्यवस्था मोफत आहे. ज्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर येथे, आसनगाव येथे भगवान महादेव सांबरे क्रिटिकल केअर मोफत रुग्णालय सुरू आहे, त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये सुरू करण्याचा मागे काही महिन्यापूर्वी इथे वीर सावरकर नाट्य मंदिरामध्ये कार्यक्रम झाला होता. तेव्हा मी इथल्या आपल्या जनतेला आवाहन केलं होतं का लवकरात लवकर आपण या जिल्ह्यामध्ये आमच्या पोटातल्या बाळापासून ताईला उपचारासाठी 100 वर्षाच्या आजोबापर्यंत मुंबई किंवा कोल्हापूरला, पुण्याला जावं लागणार नाही. अनेक कोल्हापूरला जाऊन लाखो रुपये बिल सांगितल्यानंतर ती पेशंट कोल्हापूरवरनं विक्रमगडला जिजाऊच्या भगवान महादेव सांबरे रुग्णालयात आले होते. ते ही गैरसोय टाळण्यासाठी इथल्या नागरिकांसाठी, इथल्या भगिनींसाठी, इथल्या लहान मुलांसाठी इथे रुग्णालय आपण सुरू करत आहोत. या रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारचा काउंटर नसेल, एकही रुपया फी नसेल. येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील, माझ्या परिवाराचा भाग असल्याचं समजून सेवा देण्याचे डॉक्टर्स आणि सर्व स्टाफला सूचना दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारचे काम करून घेण्याची जबाबदारी केदारजी चव्हाण, ॲडव्होकेट मांडवकर साहेब यांची आहे. हे दिवसरात्र इथे राहून आपल्या येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची सेवा करतील हा आपल्याला विश्वास देतो. आता आपल्या 3 रुग्णवाहिका रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. आणखीन उरलेल्या तालुक्यांमध्ये अगदी मंडणगड, दापोलीपासून प्रत्येक तालुक्यामध्ये ते रुग्णवाहिकेचं लवकरात लवकर लोकार्पण करू, तर जेणेकरून मेडिकल कॅम्पमार्फत निघालेला रुग्ण उपचारासाठी इथे येऊन त्याला बरं होईल. इथे अपेंडिक्स अल्सरपासून कॅन्सरपर्यंतची सर्व शस्त्रक्रिया होतील. CT scan मशीनची इथे व्यवस्था केलेली.
रत्नागिरीसारख्या मोठ्या ठिकाणी आरोग्य सुविधांची कमतरता असल्यानं आपण हे पाऊल उचलले आहे आणि येथे कोणतीही जात धर्म न पाहता एक रुग्ण म्हणून सर्वांना मोफत आरोग्य सेवा दिली जाणार असल्याचं जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था महाराष्ट्राचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
सोनोग्राफी, एक्सरे आहे. त्याचबरोबर ब्लडच्या टेस्ट इथल्या इथे केल्या जातील. 3-3 ऑपरेशन थिएटर आहेत. गेल्या अनेक दिवस मेडिकल कॅम्पमधून आपल्याकडे निघालेले जे डोळ्याचे ऑपरेशनचे जवळजवळ 850 केसेस आहेत, ते येत्या 10 दिवसामध्ये आम्ही कंप्लीट बरे करू, डोळ्याचे ऑपरेशन करू मोतीबिंदूचे. त्याचबरोबर हे रुग्णालय कुठल्याही जाती धर्माच्या आधारात नसून फक्त मानव जातीचे येणारा कुटुंब, कोकणातील प्रत्येक माणूस हा माझ्या कुटुंबाचा भाग आहे. आज आता काय आहे का मालवणच्या लोकांना वाटतं कोकण फक्त मालवणपुरतीच, रत्नागिरीच्या लोकांना वाटतं कोकण फक्त रत्नागिरीपुरती. परंतु भौगोलिकदृष्ट्या 730 किलोमीटरची जी किनारपट्टी आहे का गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत कोकण हे एका 5 बोटाप्रमाणे हा पालघर आहे, त्याच्या बाजूला ठाणा आहे, रायगड आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आहे. त्या दृष्टीने 2008 पासून जिजाऊ संस्था कोकणचं एकत्रीकरण काम करतं का कोकणामध्ये शैक्षणिक विकास झाला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये कोकणच्या CBSE शाळा देण्याचं जिजाऊचं स्वप्न आहे. 10 शाळा तयार झालेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत्या 2 वर्षामध्ये 9च्या 9 तालुक्यामध्ये शाळा निर्माण होतील का जिथे गरीब गोरगरिबाच्या मुलाला मोफत CBSEचं शिक्षण दिलं जाईल. येत्या काही दिवसामध्ये ज्याप्रमाणे 2015 रत्नागिरीमध्ये स्पर्धा परीक्षेची अभ्यासिका होती, खंडाळ्याला होती, पोलीस भरती केंद्र संगमेश्वरला होतं, त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये पोलीस व मिलिटरीचं भरती केंद्र होईल, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका होईल आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी रेग्युलर MPSC UPSCचे क्लासेस होतील, जेणेकरून दरवर्षी किमान रत्नागिरी जिल्ह्यातनं 9 तालुक्यातनं 1000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्याचं काम जिजाऊ करेल. याचबरोबर CBSE शाळांमधनं चांगल्या प्रकारे विद्यार्थी शिक्षण घेऊन गोरगरिबाच्या मुलांनाही ठाण्याच्या सिंगानिया किंवा मुंबईच्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकण्याचा अधिकार त्याच्या गावामध्ये उपलब्ध होईल आणि त्याच्यातून येणारे विद्यार्थी पुढे भावी देशाचे पंतप्रधान कार्यालय चालवणारे स्पर्धा परीक्षेतून UPSCच्या टॉप 10मध्ये येऊन विद्यार्थी या मातीतून दिसतील. त्याचबरोबर न्यायाधीश इथले घडले जातील, चांगले JEEचं शिक्षण 9वीपासून देऊन चांगले IIT engineer इथनं होतील. त्याप्रमाणे आता सकाळी कार्यकर्त्यांशी बोलताना मी सांगितलं का गावागावातनं आपण डॉक्टर तयार करावे लागतील. आपल्याला घराघरातनं जेव्हा डॉक्टर तयार होतील त्यासाठी इयत्ता 9वीपासून नीटचे क्लासेस आपण सुरू करतोय की जेणेकरून गोरगरिबाचा मुलगा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.